आज आपण या व्हिडिओमध्ये विशेषण म्हणजे काय ते बघणार आहोत, त्यानंतर विशेषणाची उदाहरणं बघणार आहोत, त्यानंतर विशेषण हे कधी नामाच्या अगोदर येतं आणि कधी नामाच्या नंतर येतं हे बघणार आहोत, त्यानंतर नामापासून तयार झालेली काही विशेषणे बघणार आहोत, ती कोणकोणत्या प्रकारची असतात. सो व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजे जे नाम आहे त्याची जी विशेष माहिती, म्हणजे त्याच्यामध्ये काय एक अशी वेगळी क्वालिटी आहे जे सांगतो, जो शब्द किंवा जो वर्ड सांगतो त्याला काय म्हणतात? विशेषण. विशेषण हे कधी नामाच्या आधी येतं तर कधी नामाच्या नंतर येतं. हे कसं हे आपण पुढे बघणार आहोत. पहिल्यांदा आपण ना विशेषणाचे उदाहरणं बघूया. पहिला आहे सदूने 2 वेळा बक्षीस मिळवले. सो सदूने बक्षीस मिळवलं आहे, पण किती वेळा मिळवलं आहे तर 2 वेळा मिळवलं आहे. म्हणजे जसं काही एखादा कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये त्याला एकदा बक्षीस मिळाले आहे आणि त्याला परत पण अजून म्हणजे जसं की 2 काहीतरी कॉम्पिटिशन असतील, सो दोन्हीमध्ये त्याला प्राईज मिळालेला आहे. म्हणजेच काय तर त्याच्यामधलं काय क्वालिटी आहे जी एक वेगळी क्वालिटी आहे जी दाखवलेली आहे. तर नॉर्मली मुलांना एकदा एकदा बक्षीस मिळालं आहे आणि सदूला किती वेळा बक्षीस मिळालं आहे तर 2 वेळा. सो हे काय त्याचं विशेषण किंवा त्याचं वैशिष्ट्य आहे जे त्याला 2 वेळा बक्षीस मिळालं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे फाइंड आउट करायचं आहे की विशेषण म्हणजे काय. सेकंड आहे बागेमध्ये सुंदर फुले आहेत. तर बागेमध्ये तर खूप सारी फुलं आहेत, पण बागेतली फुलं ही कशी आहेत? सुकलेली आहेत, कोमेजलेली आहेत, सुंदर आहेत, ताजी आहेत. हे काय झालं तर त्याचं विशेषण झालं. म्हणजेच काय तर बागेमध्ये सुंदर फुले आहेत हे काय झालं त्याचं विशेषण. तर सुंदर हे काय आहे या शब्दामधलं विशेषण आहे. थर्ड आहे म्हाताऱ्या माणसांची सेवा करा. माणसांची सेवा तर केलीच पाहिजे, पण कुठल्या माणसांची स्पेशली सेवा केली पाहिजे तर म्हाताऱ्या माणसांची सेवा केली पाहिजे. सो ह्या सेंटेन्समध्ये विशेषण काय आहे तर म्हाताऱ्या. सो म्हाताऱ्या माणसांची सेवा करा हे याच्यामधलं विशेषण झालं म्हाताऱ्या. फोर्थ नंबर आहे हा वळणदार रस्ता आहे. सो रस्ते तर खूप सारे असतात, सरळ असतात, वाकडे असतात किंवा वेडी वाकडी वळणे असतात. सो हा काय आहे तर वळणदार, म्हणजे हा असा वळणे वळणे घेत गेलेला रस्ता आहे. सो हा रस्ता कसा आहे तर वळणदार. सो ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, विशेषण काय आहे, त्याची क्वालिटी काय आहे तर हा वळणदार रस्ता आहे. सो वळणदार हे झालं त्याचं विशेषण. फिफ्थ नंबर आहे गरीब माणूस रस्त्यात उभा आहे. माणसे तर खूप सारी आहेत, पण त्याच्यामध्ये विशेष काय आहे तर तो जो माणूस आहे तो काय आहे तर गरीब आहे. सो गरीब काय झालं त्याचं विशेषण. सिक्स्थ नंबर आहे प्रकाशने तिखट मिरच्या आणल्या. प्रकाशने मिरच्या आणल्या, पण मिरच्यांमध्ये काय क्वालिटी आहे तर प्रकाशने ताज्या मिरच्या आणल्या, प्रकाशने सुकलेल्या मिरच्या आणल्या. सो सुकलेल्या, ताज्या, तिखट हे काय झालं त्याचं विशेषण. आता आपण बघूया की विशेषण कधी येतं. तर विशेषण हे कधी नामाच्या आधी येतं तर कधी नामाच्या नंतर येतं. म्हणजे नेहमी ते नामाच्या नंतर, नाव सांगितलं आहे आणि त्याच्यानंतर लगेचच विशेषण येतं का तर नाही, कधी ते नामाच्या अगोदर पण येतं आणि कधी नामाच्या नंतर पण येतं. तर कसं, तर फॉर एक्झाम्पल बघूया.
पहिला आहे प्रकाशने ताजी भाजी आणली. आता ह्याच्यामध्ये विशेषण काय आहे तर ताजी. प्रकाशने भाजी तर आणलेली आहे, पण भाजी कशी आहे? ताजी आहे. सो हे ताजी काय झालं आहे तर त्याचं विशेषण. आता विशेषण हे कधी नामाच्या नंतर येतं, तर प्रकाशने भाजी ताजी आणली आहे. आता हे काय झालं, भाजी जी आहे हे नाम आहे, हे काय झालं आता पहिलं पुढे आलं आणि विशेषण नंतर आलं. इथे काय झालं होतं, विशेषण अगोदर आलं होतं, नाम परत आलं होतं. सो अशा प्रकारे सेंटेन्सचा अर्थ बदललेला आहे का तर नाही, कारण विशेषण हे कधी नामाच्या अगोदर येतं तर कधी नामाच्या नंतर येतं. म्हणजेच काय तर प्रकाशने भाजी ताजी आणली आहे. सो विशेषण तेच राहणार आहे. तर भाजी कशी होती, ताजी होती. त्यानंतर सेकंड अजून एक एक्झाम्पल आहे, तो हुशार विद्यार्थी आहे. सो विद्यार्थी तो विद्यार्थी तर आहे, पण तो विद्यार्थी कसा आहे, तो विद्यार्थी मट्टा आहे, तो विद्यार्थी आळशी आहे, तो विद्यार्थी हुशार आहे किंवा तो विद्यार्थी सगळा स्मार्ट आहे. सो हे काय झाले, हुशार म्हणजेच काय तर स्मार्ट. सो हे हुशार जो आहे ही काय आहे त्याच्यामधली क्वालिटी आहे. सो क्वालिटी म्हणजेच काय तर ते त्याचं झालं विशेषण किंवा वैशिष्ट्य. तर नंतर आहे तो विद्यार्थी हुशार आहे. पहिलं होता तो हुशार विद्यार्थी आहे. सो अगोदर आलेला आहे विशेषण, नामाच्या अगोदर आलेला आहे आणि इथे आलेला आहे तो विद्यार्थी हुशार आहे. सो हे नामाच्या नंतर विशेषण आलेलं आहे, पण आपलं विशेषण बदलणार आहे का नाही. सो हुशार हे काय आहे या वाक्यातलं विशेषण आहे. आता आपण बघूया नामापासून कुठली कुठली विशेषणं तयार झालेली आहेत. पहिलं आहे नाम काय आहे, पुणे. पुण्यापासून विशेषण कुठलं आहे तर पुणेचं काय झालेलं आहे, पुणेरी. गावचं विशेषण काय झालेलं आहे, गावठी. लाजचं विशेषण आहे लाजाळू. सुखचं विशेषण आहे सुखी. झोपचं विशेषण आहे झोपाळू. अभ्यासचं विशेषण आहे अभ्यासू. डोंगरचं विशेषण आहे डोंगरी किंवा डोंगराळ. भीतीचं विशेषण आहे भित्रा. धनचं विशेषण आहे धनवान. सुखचं येणार आहे सुखी. रूपचं येणार आहे रुपेरी. सोनेचं येणार आहे सोनेरी. दयाचं येणार आहे दयाळू. बोटचं येणार आहे बोटीचा. खेळचं येणार आहे खेळाडू. घरचं येणार आहे घराचा. पितळचं येणार आहे पितळी. हुशारीचं येणार आहे हुशार किंवा हुशारचं हुशारी. सौंदर्याचं येणार आहे सौंदर्यवती. शहरचं येणार आहे शहरी. सो तर तुम्हाला अशा प्रकारे त्याचं विशेषण तयार करायचं आहे. जर नामापासून त्याचं विशेषण तयार करा असं जर सांगितलं, तो विद्यार्थी खूप झोप आहे, तर तो काय सेंटेन्स जर तुम्हाला त्याचं विशेषण बनवायला सांगितलं तर तुम्ही कसं लिहिणार आहात, तो विद्यार्थी खूप झोपाळू आहे, तो विद्यार्थी खूप अभ्यासू आहे. सो अभ्यास दिला असेल तर अभ्यासू होणार आहे, डोंगर असेल तर डोंगरी किंवा डोंगराळ होणार आहे, रूपचं असेल तर रुपेरी होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्याचं गुणापासून त्याचं विशेषण तयार करायचं आहे. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.